जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरूंच्या सर्व दासांना माझा जय सद्गुरू. तर आपण आहे ना श्री सद्गुरू चरित्रातील दोन ओव्या वाचून घ्यायच्या आहे. ठीक आहे. श्री सद्गुरू चरित्र भक्ती विवरण अध्याय 41वा, काशी यात्रा, त्वष्टपुत्र आख्यान नाम. सायंदेव वरबलादा लाम परियेसा कलत्रेसी नमोन सांगे क्षेम समाधान. होते पुत्र दोघे जण चरणावरी घातले. श्रेष्ठ सूत नागनाथ दयावरी बहु कृपा बहुत. कृपानिधी श्री सद्गुरुनाथ माथा हात ठेविले. श्री सद्गुरू म्हणती द्विजासी तुझ्या श्रेष्ठ सुतासी आयुष्य होईल पूर्णयुषी, है ना. संतती याची बहुवस हाची भक्त आम्हासी असेल स्त्रिया युक्तेसी. तर आपलं आहे ना पान क्रमांक 576 आणि पान क्रमांक 577 हे दोन ओव्या आपण इथं आज शेअर करायचे आहे. श्री सद्गुरू जे जे आहेत ना श्री सद्गुरू कृपा चॅनल यावर. तर तुवा आले म्लेच्छासी सेवा वंदन बहुवस हाशी भक्त आम्हासी, है ना. असेल स्त्रिया युक्तेसी तुवा आता म्लेच्छासी. सेवा वंदन न करावी अनिक तुते असे नारी. पुत्र होतील तीते चारी नादतील स्त्रिया करी. तुवा सुखे असावे जया दिवसी म्लेच्छासी. तुवा जाऊनी वंदिसी हानी असे जीवासी. म्हणून सांगती तये वेळी. तुझा असे वडील सूत तोची आमुचा निज भक्ता त्याची कीर्ती वाढेल बहुत म्हणती श्री सद्गुरू तये वेळी. मग म्हणती द्विजासी जावे त्वरित संगमासी. स्नान करोनी त्वरितेसी यावे म्हणती तये वेळी. ग्रामलोक तया दिवसी पूजा करीसी अनंतासी येऊनी श्री सद्गुरूंचे पूजा करीती परियेसा पुत्र मित्र कलत्रेसी गेला स्नान संगमासी विधिपूर्वक अश्वत्थासी पूजोनी आले मठात. श्री श्री सद्गुरू म्हणती द्विजासी आजे व्रत चतुर्दशी पूजा करी अनंतासी समस्त द्विज मिळोनी. ऐसे म्हणता द्विजवर करुणी होय नमस्कारू. आमुचा अनंत तुची श्री सद्गुरू व्रत सेवा तुमचे चरण तये वेळी श्री सद्गुरू सांगता होय विचारू. पूर्वी कौंडिन्य ऋषेश्वर केले व्रत प्रख्यात असे म्हणता. द्विजवर करिता झाला नमस्कारू कैसे व्रत आचरू. पूर्वी पान क्रमांक आता 577 चालू झालेला आहे, कारण आता ही खूप मोठा अध्याय होता, तर आता समाप्त व्हायला लागलेला आहे. हा अध्याय खूप मोठा होता.
मध्ये मध्ये आपण व्हिडिओ पण टाकलेले नव्हते ना, त्याच्यामुळे ते राहिले गेलेलं आहे. ठीक आहे. तर ऐसे मणियांचे साकडे फेकाडे माझे स्वामिया. आणि काय काय व्हिडिओ, काय काय ओव्या मी स्वतः मग माझ्या उपासनेच्या भागामध्ये मी वाचून पण घेते, जसं वेळ भेटेल तसं मी शेअर करते. ठीक आहे. फेडावे माझे स्वामिया ऐसे विनवती श्री सद्गुरू संतोषी झाले श्री सद्गुरू सांगती विस्तारू. सिद्ध म्हणे नामस धारका म्हणून सरस्वती गंगाधर सांगे श्री सद्गुरू चरित्र एकता तुटे भवसागर निह संदेह परियेसा. इति श्री सद्गुरु चरित्रामृते परमकथा तल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधार संवादे काशी यात्रा त्वष्टपुत्र आख्यान सायंदेव वरलाभो नाम एक चत्वार दिशो अध्याय. श्री सद्गुरु दैतार्पण मस्तू. श्री सद्गुरु गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर आता ही झालेलं आहे आपलं इथंच. तर बघा, आपल्याला सकाळी नियमितपणे उठल्यावर काय करायचं आहे, श्रीरामाचं भजन करायचं आहे है ना सर्वप्रथम, कारण आपल्या परब्रह्माला रामाची खूप आवड आहे आणि राम हे स्मरण करताना अगदी सोपं श्रीराम आहे. ठीक आहे. असं कोणाला म्हणजे अवघड शब्द नाही आहे की बाबा म्हणता येत नाही है ना. आणि नंतर ना परत ना आपली प्रार्थनेचा भाग घ्यायचा आहे, श्री मंगलाचरणाचा भाग घ्यायचा आहे. आणि नियमितपणे तुम्ही जर करत राहिला तर ते तुमचं काय होणार आहे, तोंडपाठ होणार आहे है ना. तर जसं शाळेमध्ये मुलांना सांगतात ना पाठांतर करा, पाठांतर कधी होणार, वारंवार केल्यावर होणार ना. तसंच आपली ही श्री सद्गुरू सेवा आहे, ग्रंथांची जी आपलं आहे ना धनसंपत्ती, त्याचं वाचन, त्याचं चिंतन मनन तुम्ही सतत केल्यावर ते काय होणार आहे, तुमचं पाठांतर होणार आहे. सकाळ काय होतं माहिती का, श्री सद्गुरू चरित्रातल्या कशा ओव्या बदलतात त्यामुळे पाठ होत नाहीत. आणि चालू समाजचं पण मोठे भाग असतात, पाठ होत नाहीत, पण थोडंफार तरी आठवडाभर तोच समाज चालतो, तर माणसाला काय होतं थोडंसं म्हणजे हे होतं. आणि बाकी मंगलाचरण हे दोन्ही टाईम करायचं असतं, प्रार्थना दोन्ही टाईम करायचं असते, स्मरण करायचं असतं, हे नियमितपणे आहे. आणि एक 14वा अध्याय, तर त्याच्यामुळं ते सुद्धा 14व्या अध्यायासुद्धा बऱ्याच लोकं जे करतात ना नेहमी नेहमी दोन टायमाची उपासना, त्यांचंसुद्धा पाठांतर झालेलं आहे. तर माझं तर प्रार्थनेचा भाग आणि श्रीमंगलाचे हे तोंडपाठ झालेलं आहे. स्वारींनी माझ्याकडनं चांगल्या पद्धतीने करून घेतलेलं आहे नियमितपणे, म्हणून पाठ झाले, नाही तर काही नाही होणार है ना. तर उपासना उत्तमाची जर तुम्ही नियमितपणे करताल तर उपासना तुमची उत्तमाची होणार. ठीक आहे. आणि तुम्हाला हे जे आहेत ना निगेटिव्ह विचार आणि हे जे सगळे जे पण आहे तुमचं मन इकडं तिकडे इकडे तिकडे पळतं, ते काय होणार आहे, एकत्र येणार आहे. मनावर जर तुम्ही जर म्हणजे यश प्राप्ती केली तर ह्या जगामध्ये कुठलीच गोष्ट तुमच्यासाठी अवघड नाही आहे. सर्वात मोठी गोष्ट आहे आपल्या मनावर यश मिळवणं. जर मनावर यश मिळवलं तर तुम्ही कधीच कुठल्या चुका करणार नाही है ना. ठीक आहे.